अहो, शेख हसीना तर त्यांचीच होती. की शेख हसीना तिथे सापडली नाही की भारतात आली म्हणून तिच्या घरात घुसून तिच्या अंतर्वस्त्रांचे धिंडवडे काढले. अहो, इतकी नालायक प्रवृत्ती जर यांची असेल, हे यांचे झाले नाही ते आपल्या कधी होतील? आम्हाला माहिती नाही. तुम्ही त्यांना सुद्धा असाच भर चौकात मारा की जेणेकरून जिहादी प्रवृत्ती तयार होणार नाही. आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, या व्यासपीठावर मी प्रश्न विचारेल की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थाने मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिले नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार काय? उठो द्रौपदी, शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. म्हणजे आता तुमच्यावर बला आलेली आहे, शस्त्र तुम्हालाच उचलावं लागणार आहे. वेळ आली तर जे शास्त्र आम्हाला शिस्तीत चालायला शिकवतं ते शास्त्र आम्हाला शस्त्र सुद्धा उचलायला शिकवतं. आणि म्हणून रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आजपर्यंत हा श्लोक आपण म्हणत होतो. प्रत्येक वेळेस आपल्याला शिकवलं जात होतं की ज्या वेळेस अधर्माचा नंगा नाच होईल, धर्माचा पराजय होईल, अधर्म आपल्या डोक्यावर थया थया नाचेल, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अवतार घेतील. परंतु मी या खुल्या व्यासपीठावर सांगून जाईल की आता भगवान श्रीकृष्णांची वाट बघणं शक्य नाही. आता एकच म्हणावं लागेल की उठो द्रौपदी, शस्त्र उठाओ, उठो द्रौपदी, शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. म्हणजे आता तुमच्यावर बला आलेली आहे, शस्त्र तुम्हालाच उचलावं लागणार आहे. वेळ आली तर जे शास्त्र आम्हाला शिस्तीत चालायला शिकवतं ते शास्त्र आम्हाला शस्त्र सुद्धा उचलायला शिकवतं. आणि म्हणून शस्त्र आणि शास्त्र दोन्हीच्या मदतीला चालणारा हा सनातन धर्म आहे. हिंदू शांततेत आहे तोपर्यंत शांततेत राहू द्या, नाहीतर ज्या हिंदूला तुम्ही षंढ हिंदू म्हणता ना तो तितकाच खूंखार सुद्धा आहे. वाईट वाटतं की आज हिंदू धर्माच्या मुलींची तर कत्तलच म्हणायला लागेल, त्यांचे तर खून म्हणायला लागले, त्यांचे तर तुकडे व्हायला लागले. अहो, मुली पोरांना महिलांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. महिला पोरांना तर आमच्या बजरंगींवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. किती दिवस आम्ही अत्याचार सहन करणार आहोत? किती दिवस यांच्या या अमानुष मानसिकतेला आम्ही बळी पडणार आहोत? आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, या व्यासपीठावर मी प्रश्न विचारेल की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थाने मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिले नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार काय? सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे की ज्या मुलींना तुम्हाला तुम्ही लाडक्या बहिणी म्हणता त्या मुलींच्या दारामध्ये रक्षाबंधनच्या वेळेस बजरंगी जे गोरक्षण करतात त्या गोरक्षकांवर हल्ले होऊन त्यांच्याच बंधूंच्या प्रेत याचा दारात येतात. मग का कायदे पारित होत नाही? अहो, एका दिवसात तुमचं सत्ता परिवर्तन होऊ शकतं, एका दिवसात सगळ्या गोष्टी घडू शकतात, तर एका दिवसात कायदे सुद्धा पारित होऊ शकतात. संरक्षणासाठी कायदे पारित करा. लवकरात लवकर या सगळ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होतील असे कायदे तुम्ही आपल्या व्यवस्थेत आणा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाचा जर इतिहास पाहिला तर अहो राजाच्या पाटलानं तुमच्या माझ्यासारख्या एकवीस वीस एकवीस वर्षाच्या पोरीवर बलात्कार केला आणि तिला मारून टाकलं. काय चूक होती बरं तिची? तिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात जन्म घेतला ही तिची चूक होती की तिनं त्या महाराष्ट्रात एक मुलगी म्हणून जन्म घेतला ही, ही तिची चूक होती? तरी तरीही तिला मारून टाकलं, तिच्यावर बलात्कार करून तिला मारून टाकलं. त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना राजमाता जिजाऊ म्हटल्या होत्या की याला तुम्ही मारून टाकलं तरी ही शिक्षा कमी पडेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये चौरंग्या करायला सांगितलं. का? कारण या नराधमाचा भर चौकात भर वेशीत जर हातपाय कलम करून चौरंग्या केला ना तर पुन्हा माझ्या स्वराज्यामध्ये वावरणाऱ्या स्त्रीच्या पदरात हात घालण्याची हिंमत कोणाची होणार नाही. या सरकारला माझी विनंती आहे की आपण देखील शिक्षा द्यायच्याच असतील तर तुम्ही पोलीस कोठडीमध्ये त्यांना किती ठोकता हे आम्हाला माहिती नाही, तुम्ही त्यांना सुद्धा असाच भर चौकात मारा की जेणेकरून जिहादी प्रवृत्ती तयार होणार नाही. बांगलादेशमध्ये झालेलं रणकंदन, बांगलादेशची जर परिस्थिती पाहिली तर भीती वाटते की तशी परिस्थिती आपल्या भारतात तयार होऊ नये आणि म्हणून आज घातलेला हा जन आक्रोश मोर्चाचा सगळं सार आज सर्व हिंदू बांधवांना यासाठीच एकत्रित केलं की बांगलादेशची जर परिस्थिती पाहिली, अहो शेख हसीना तर त्यांचीच होती की शेख हसीना तिथे सापडली नाही की भारतात आली म्हणून तिच्या घरात घुसून तिच्या अंतर्वस्त्रांचे धिंडवडे काढले. अहो इतकी नालायक प्रवृत्ती जर यांची असेल, हे यांचे झाले नाही ते आपले कधी होतील? सगळ्या महिलांना सुद्धा विनंती आहे की वेळेत जागे व्हा. शस्त्र आपल्यालाच उठवायचं आहे, आपली लढाई आपल्यालाच लढायची आहे. कोणी आपल्यासाठी मदतीला येणार नाही, आपली लढाई ही आपल्यालाच लढावी लागणार आहे. अहो, गोरक्षा करणारे आमचे बंधू त्यांच्या चुका काय आहे? ते आमच्या गोमाता वाचवतात म्हणून. गोरक्षण करणारे आमचे लेकरं रात्री रात्री अपरात्री गोरक्षणासाठी रस्त्यावर उभे राहतात आणि त्यांच्यावर हल्ले होतात. एवढंच नाही तर त्यांच्या घरावर सुद्धा हल्ले होतात. ममदापूरच्या कत्तलखान्यांची जर परिस्थिती पाहिली तर ममदापूरमध्ये अक्षरशः त्या प्रत्येक घरोघर कत्तलखाने चालतात. अहो, घरोघर नाही, यांच्या बाथरूम मधून गोमातेच्या रक्ताचे लोळचे लोळ बाहेर पडतात, तरी यांच्यावर कारवाई होत नाही. यासाठी तुम्ही कायदे कधी पारित करणार आहात? ज्यावेळेस हिंदू हिंदू माता मुलींचे तर तुकडे व्हायलाच लागले, परंतु गोरक्षण करणाऱ्या गोरक्षक बजरंगी बंधूंचे सुद्धा तितकेच तुकडे व्हायला लागले. आज जर आमचे बंधूही संपत आले, बहिणी संपत आल्या, तर या हिंदू समाजाचा, या धर्माचा काय न्याय तुम्ही या धर्माला देणार आहात? वाईट वाटतं आज सांगताना की ज्यांनी सत्य घटनेवर बोललं, ज्यांनी सत्य घटना पुढे आणली, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत. आमच्या धर्माचे धर्मगुरू धर्मरक्षक तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं की तुकाराम महाराज म्हणजे तुका म्हणे सत्यकर्म भावे सहाय्य, घातिली या फळ नरका जाणे. सत्यकर्म आहे, सत्यकर्मावर जर बोलले तर त्यांना सहाय्य करणं हे आमचं काम आहे. आणि जोपर्यंत रामगिरी महाराज आहेत तोपर्यंत आमचा त्यांना पाठिंबा आहे, राहणार. हे कालही सत्य बोलले, जे बोलले ते कालही सत्यच होतं, आजही सत्यच आहे आणि उद्याही सत्यच राहणार. फक्त माझी विनंती आहे की जे काही बोलले त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यापेक्षा जे बोलले त्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करा. खऱ्या अर्थाने या ज्या गोष्टी बोलल्या गेल्या, रामगिरी महाराजांनी जे विधान केलं त्याचे अनेक पुरावे सापडून सुद्धा जर त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर ते या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. सन्माननीय प्रशासनाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर कडक कारवाई करणारे कायदे आपण या राज्यामध्ये आणावेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणावेत आणि आमचं जे महंत धर्मगुरू धर्मरक्षक आदरणीय रामगिरीजी महाराज यांच्यावर जे गुन्हे दाखल केले केले गेलेले आहेत, त्यांच्यावर हे गुन्हे दाखल घेतले केलेले आहेत, त्यांचे ते गुन्हे त्वरित मागे घेतले जावे आणि आमचे जे बजरंगी बंधू आहेत, आमच्या ज्या दुर्गा आहेत, त्यांच्या संरक्षणासाठी त्वरित लवकरात लवकर कायदे पारित करावेत. धन्यवाद. जय श्रीराम.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.